योगेश शिंदे व अभिनेत्री श्रद्धा शिंदे आणि तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख औदुंबर भाऊजी यांचं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. अभिनेत्री श्रद्धा शिंदे हिंदू रणरागिणी, हिंदुत्वावर त्यांचे प्रखर असे विचारमत ते सोशल मीडियावर, सामाजिक स्तरावर व्यक्त करत असतात. अशा श्रद्धा शिंदे व अभिनेते योगेशजी शिंदे, मी आता त्यांच्याकडे माईक सुपूर्द करतो व त्यांनी आपल्या शैलीमध्ये, हिंदुत्ववादी शैलीमध्ये आपले संवाद साधतील. मी अभिनेत्री श्रद्धा शिंदे यांना आपल्या सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. गणपती बाप्पा!
जय शिवराय. ज्यांच्या संस्कारातून सकल मराठी मुलूक पारतंत्र्याच्या बेडीतून मुक्त होऊन स्वावलंबी स्वातंत्र्याच्या छताखाली आला, अशा राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेबांना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा. हिंदूंचा रक्षण करता म्हणजे छत्रपती, हिंदूंची ढाल आणि भवानी तलवार म्हणजे छत्रपती. 12 ज्योतिर्लिंगांचा, असंख्य अगणित तीर्थक्षेत्रांचा, धर्मक्षेत्रांचा एकमेव आधार म्हणजे छत्रपती. तुम्हा आम्हा जगण्याचं आणि 4 दिवस सुखानं बघण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि शिवपुत्र छत्रपती श्री राजाराम महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. हिंदुत्वाची पावनगंगा मनात आमच्या अखंड वाहे आणि धर्म स्वतःचा रक्षवाया अवघा हिंदू समर्थ आहे, असं आम्ही मोठ्या अभिमानाने आणि मोठ्या स्वाभिमानाने म्हणतो खरं, पण खरंच हिंदू धर्मरक्षण करणे आपण समर्थ आहोत का? म्हणजे आपल्याकडे असं मानलं जातं की पुरुषांपेक्षा स्त्री ही जास्त धर्म वाढवते किंवा जास्त धर्म जोपासते. पुरुष आपल्या वागण्यातनं, बोलण्यातनं धर्म सांगू शकतो, पण स्त्री ही आपल्या कपाळावर असलेल्या कुंकावरून, हातात असलेल्या बांगड्यांच्या चुड्यावरून, स्वतः परिधान केलेल्या नऊवारी साडीवरून, ते स्वतःमध्ये असलेल्या मराठी संस्कृतीवरून आपला धर्म जागवत असते. पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की आमच्या आयांना आणि आमच्या तायांना आजकाल वेड लागलंय ते बॉलिवूडच्या सेलिब्रिटींचं. मग ती दीपिका पदुकोण असू दे, नाहीतर कटरीना कैफ असू दे. एखाद्या व्यक्तीचं आकर्षण आपल्याला केव्हा होतं? जेव्हा ती सुंदर दिसते किंवा ती सुंदर राहते तेव्हा. अर्थात त्या सुंदर दिसतात किंवा सुंदर राहतात म्हणून आपण त्यांना फॉलो करतो, त्यांच्यानुसार वागतो. पण शृंगार पाहिलाय का कधी तुम्ही आऊसाहेबांचा? शृंगार पाहिलाय का कधी सोयरा राणी साहेबांचा, सकवार राणी साहेबांचा, गुणवंता राणी साहेबांचा, येसू राणी साहेबांचा आणि स्वराज्याची सौंदर्याची खाण असलेल्या आपल्या तारा राणी साहेबांचा? का त्या सुंदर दिसत नव्हत्या? का त्यांच्याकडे सौंदर्य नव्हतं? तसंच आपल्या स्त्रियांना, आपल्या हिंदू स्त्रियांना आज ज्या मोठ्या अजगराने वेढलंय तो अजगर म्हणजे लव जिहाद, जे मोठ्या प्रमाणात आपल्या मुली आज त्याला बळी पडतायत. काय तर म्हणे की ते प्रेम असतं, पण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. काय म्हणतात की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं काही नसतं. आई बापाचं लाडाचं कोकरू असंच अब्दुलच्या जाळ्यात फसतं आणि मेरावाला वैसा नाही हे तिचं ठरलेलं वाक्य असतं. अब्दुल सुद्धा तिला गोड गोड स्वप्न दाखवतो. अब्दुल सुद्धा तिला गोड गोड स्वप्न दाखवतो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सारे समान भासवतो. शिकून सुद्धा अशिक्षित असलेली ती त्याच्यासाठी स्वतःच्या आई वडिलांशी भांडते. शिकून सुद्धा अशिक्षित असलेली ती त्याच्यासाठी स्वतःच्या आई वडिलांशी भांडते आणि त्याच्या सांगण्यावरून स्वतःची लाजही त्याला देऊन टाकते. अहो, पण शेवटी अब्दुल असतो. आता त्याचे खरे रंग दाखवतो आणि हिंदूंच्या लक्ष्मीला तो 35 तुकड्यात घरी पाठवतो. आई वडिलांनी लहानपणापासून लेकीला धर्माचे धडे शिकवले तर असं काही होणार नाही आणि हिंदूंची एकही कन्या त्या जिहादाच्या हाती जाणार नाही. आणि तुलाही सांगते आता ताई, सर्व धर्म समभावाचा नाद सोड. आणि तुलाही सांगते ताई, आता तरी सर्व धर्म समभावाचा नाद सोड. आणि जर कुठल्या अब्दुलनी तुझ्याकडे डोळे वर करून बघितलं ना, तर त्याचे डोळे भर चौकात फोड, भर चौकात फोड.